बर्गर, पास्ता, सँडविच याच्यामध्ये जे MayonnaiseHazardsToHealth वापरलं जातं ना, तर ते तुमच्या आरोग्यासाठी किंवा तुमच्या मुलांच्या आरोग्यासाठी योग्य आहे की अयोग्य आहे, तर त्यासाठी आपण त्याची प्रोसेस जाणून घेऊया. MayonnaiseHazardsToHealth बनतं कसं? MayonnaiseHazardsToHealth बनवण्यासाठी तेल, अंड, साखर, मीठ, काही थिकनिंग एजंट आणि प्रिझर्वेटिव्ह एकत्र करून त्याचं ब्लेंडिंग केलं जातं आणि त्यापासून MayonnaiseHazardsToHealth तयार होतं. आता याच्यामध्ये जो बेस आहे ना, तो जास्त प्रमाणात ऑइलचा असतो. तर साधारणतः एक टेबलस्पून MayonnaiseHazardsToHealth घेतलं ना, तर त्याचं त्याच्यामध्ये नव्वद ते शंभर कॅलरीज असतात. याचाच अर्थ की कंटिन्युअसली तुमच्या आहारामध्ये जर MayonnaiseHazardsToHealthचं वाढतं प्रमाण असेल ना, तर याच्यामुळे आपोआप लठ्ठपणा येतो, ओबेसिटी येते, आपोआप एल डी एल पण वाढायला लागतं, बॅड कोलेस्ट्रॉल ज्याला आपण म्हणतो. आणि हे बॅड कोलेस्ट्रॉल एकदा वाढलं की नाही शरीरामध्ये, की आपण हार्टमध्ये आपल्या ब्लॉकेजेस तयार व्हायला सुरुवात होते. आणि एकदा ब्लॉकेजेस झाले की हार्ट अटॅक हा एक एंड रिझल्ट असतोच, हे तुम्हालाही माहिती आहे. आता आपल्या मुलांच्या आहारामध्ये MayonnaiseHazardsToHealthचं प्रमाण किंवा ऑइल बेस्ड फूडचं प्रमाण किती असायला पाहिजे हे तुम्ही ठरवायला हवं. म्हणूनच से नो टू MayonnaiseHazardsToHealth. दहा वर्षातील खालील मुलांना सुद्धा हार्ट अटॅक येतोय. ही खूप चिंतेची आणि गंभीर बाब आहे. त्याच्यामुळे आपल्या मुलांच्या स्वास्थ्याची जर आपल्याला काळजी घ्यायची असेल ना, तर आपल्याला त्यांच्या दैनंदिन रुटीनमध्ये, त्यांच्या खाण्यापिण्याच्या सवयीमध्ये खूप बदल करावे लागणार आहेत. आणि एवढ्या लहान वयामध्ये सुद्धा हार्ट अटॅक का येतोय हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मला एक कमेंट करा येस म्हणून, आणि माझ्या पेजला फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून जर एखादा व्हिडिओ मी त्याच्यावरती अपलोड करेल ते अपडेट्स आपोआप मिळून जातील, जेणेकरून तुमच्यापर्यंत ही माहितीपूर्ण जी माहिती आहे तर ती तुमच्यापर्यंत पोहोचायला नक्की मदत होईल. So stay connected. Thank you.